नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. Maharashtra च्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि हिंदीच्या विरोधामध्ये जो एक गदारोळ उठून दिला गेलेला होता, सरकारला जे काही शहाणपण आलं त्याने त्याच्या सक्तीचा जो GR होता तो मागे घेतला. ह्याच्यातली जी विचित्र अडचण अशी होऊन बसलेली की ह्याच्या नावानं ज्यांनी बोंब केली होती, राजकारण करायचं होतं, ते पूर्णच्या पूर्णपणे सगळे गोचीमध्ये सापडलेले दिसतात. विशेषतः उद्धव ठाकरे सारखे जे नेते होते की ज्यांना कुठल्याच विषयाचं काही धरबंद राहिलेला नाही, त्याचं काही गांभीर्य नाही की आपल्या काळामध्ये काय GR निघालेले होते, त्रिभाषा सूत्र कोणी ठरवलेलं होतं, माशेलकर समिती कोणाच्या काळात स्थापन झाली होती, तो अहवाल कोणी स्वीकारला होता, हे सगळं समोर असताना फार जुन्या काळातली गोष्ट नाहीये. आणि एवढं सगळं असताना सुद्धा ज्यांनी ज्या पद्धतीनं हे सगळं ह्याच्यावरती धिंगाणा घालून पाहिला, मग जर तुम्ही असा धिंगाणा घालणार असाल तर त्याच वेळेस समोर सरकार नावाचं म्हणून जे काही बसलेलं आहे, ज्यांना त्या सत्तेवरती पूर्णपणे पकड मिळवायची आहे, त्यांनी तर आधी मिळवलेलीच आहे, ते बरोबर त्याचा वापर करून घेतात. म्हणजे जेव्हा एखादा विषय अगदी टोकाला नेऊन ठेवलेला असतो, न्यायचा न्यायचा न्यायचा, इतका टोकाला न्यायचा, कडेलोट ज्याला म्हणतो आपण. मी तुम्हाला दुसरं एक समांतर उदाहरण सांगतो. Delhi चे रस्ते अडवून जे शेतकरी बसले होते, 11 महिने 12-13 महिने जवळपास ते आंदोलन चाललं, सगळ्यांनी तो विषय इतका टोकाला नेऊन ठेवलेला होता. आणि त्याच्यानंतर उत्तर प्रदेशच्या निवडणुका तोंडावरती होता आणि विशेषतः तो सगळा जाट लँड जो आहे, जाट पट्टा, हरित पट्टा असं म्हणतात, पश्चिमी उत्तर प्रदेशचा भाग, हरियाणा, त्याच्यानंतर मध्य प्रदेशचा काही भाग, राजस्थानचाही थोडाफार भाग, असं म्हणून तो सगळा जो एक पट्टा जाट लँड असं त्याला म्हटलंय किंवा हरित प्रदेश म्हटला गेलेला आहे. त्याच्यामध्ये इतका धिंगाणा सगळा करून ठेवलेला होता शेतकऱ्यांनी, विरोधकांनी, आणि त्याला काउंटर करण्यासाठी म्हणून सरकारने आपले कायदे मागं घेऊन जे काही धोबी पछाड दिलं त्याचा फायदा सरकारी पक्षाला म्हणजे भाजपला लगेचच्या विधानसभा निवडणुकांमध्ये झाला. नंतर लोकसभेमध्ये त्याच परिसरामध्ये काही एक फटका बसला उत्तर प्रदेशमध्ये, पण तरी स्वतःची सत्ता अबाधित राहिली. त्याच्यातून उलट सरकारमध्ये जे कोणी बसलेले त्याच्या हातामध्ये एक धडा असा येऊन बसला, एक शस्त्र आता उलट असं सापडलेलं आहे की जेव्हा एखाद्या विषयावरती विनाकारण असा गदारोळ केला जातो, मी विनाकारण जबाबदारीनं म्हणतोय, कृषी आंदोलनातले सगळेच्या सगळे मुद्दे फालतू होते.
जे कृषी कायदे आणले होते ते शेतकऱ्यांच्या हिताचे काय आणि कसे होते हे सगळं वारंवार सिद्ध झाले. आताही ते आम्ही कधी सिद्ध करू शकतो. आत्ताचं तुम्हाला मी Maharashtra तलं सांगतो. एक तर मुळात त्रिभाषा सूत्र हे तेव्हाचीच गोष्ट आहे, माशेलकर समितीने हे केलं होतं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्या हिंदीला विरोध करतायत केवळ दाक्षिणात्यांच्या प्रभावाखाली म्हणून, ती हिंदी Maharashtra मध्ये आधीच मोठ्या प्रमाणात स्वीकारल्या गेलेली. आम्ही त्याचा एक फार वेगळा छान Video यापूर्वी सुद्धा केलेला होता. हे लक्षात न घेता किंवा त्याच्या संदर्भामध्ये खरं तर थोडंसं साकल्याने चर्चा करता आली असती. सत्ताधाऱ्यांचं बाजूला ठेवा, लगेच कुठल्या निवडणुका म्हणजे मोठ्या निवडणुका तोंडावरती नाही आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, पण त्यांना प्रत्यक्ष सत्तेधाऱ्यांना काही फारसा फरक पडत नाही. बहुतांश वेळा सत्तेच्या निकट जे लोक आहेत ते त्याच्यामध्ये यशस्वी, म्हणजे त्याला अनुकूल असणारे लोकच यशस्वी होतात. हिंदीच्या संदर्भामध्ये सक्ती तर नकोच नको, आमची ती स्वच्छ भूमिका आहे ती गोष्ट वेगळी, पण विरोधकांनी ज्या पद्धतीने हिची आरडाओरडा केलेली होती, तुम्हाला जर इतकं मराठी शाळा, मी तुम्हाला एक साधं प्रयोग सांगतो, जसं आम्ही इतरांवरती टीका करतो ना, सगळे पुढारी तुम्ही कुठल्याही पक्षाचे घ्या, सत्ताधाऱ्यांमधले सुद्धा, यांची पोरं यांची नातवंड कुठं शिकतात एकदा तपासा. खरं तर या निमित्तानं गावोगावच्या कार्यकर्त्यांनी, सामाजिक संस्थांमध्ये काम करणाऱ्यांनी, ज्यांना खरंच शिक्षण भाषाविषयक काही तळमळ आहे, त्या सगळ्यांनी तुमच्या भागातला नगरसेवक, तुमचा आमदार, तुमचा खासदार, तुमचा मंत्री, तुमचे माजी मंत्री, पक्ष कुठलेही असो, सगळ्या लोकप्रतिनिधींची पोरं शिकतात कुठं याचा सर्वेच करा, तुमच्या पुरता करा. मी काय ते लगेच एखाद्या NGO हे करायचं आणि सगळा डाटा काढायचा असंही काही म्हणत नाही. आपल्या परिसरामध्ये आपल्या आजूबाजूला ज्यांना सगळ्यांना मराठीची काळजी आहे असं ते म्हणतात, सत्ताधाऱ्यांनी माग घेतला म्हणजे ते म्हणणं असतं आणि विरोधक तर काय प्रश्नच नाही. या सगळ्यांचे तुम्ही पोरं बाळं कुठं शिकतात, मी आता ह्याच्यामध्ये सरकारी अधिकारी पण आता पुरता घेत नाही. जे सगळे ह्याचं राजकारण करत होते काल पर्यंत, हा अध्यादेश मागं घेईपर्यंत, हा GR रद्द होईपर्यंत, त्या सगळ्यांची पोरं बॉम्बे स्कॉटिश स्कूलमध्ये तुमचं पोरगं शिकतं, तुम्हाला त्या जसं मुख्यमंत्री म्हणले तसं आज तागायत त्या शाळेचं नाव बदलता नाही आलं आणि तुम्ही सगळे मराठीची टिमकी वाजवायला लागला, हिंदीच्या नावानं राजकारण म्हणून शिव्या घालायला लागलात की जेव्हा की त्या मुंबई परिसरामध्ये सगळ्यात जास्त फायदा हिंदी आपल्याला कसं चांगलं येतं, हिंदीच्या चित्रपटांसाठी बाकीच्यासाठी म्हणून एक ग्राहक वर्ग, रसिक वर्ग आपण कसा तयार करून ठेवला आणि हे सगळ्यात मोठं तुमचं प्लस पॉईंट आहे, USP आहे. आणि ते सोडून देऊन बिनधास्तपणे त्याच्या नावानं आरडाओरडा प्रत्यक्ष व्यवहारामध्ये फार मोठ्या प्रमाणात हिंदी किंवा इंग्रजी भारतभरात वापरावी लागते. इंग्रजी थोडंसं उच्च पदस्थ आणि ज्याला व्हाईट कॉलर म्हणतात, ब्ल्यू कॉलर म्हणतात, अशा जॉबच्या संदर्भात ठीक आहे किंवा त्याच्यामध्ये ठीक आहे, पण सर्वसामान्य भारताची लोकांमध्ये संवाद साधायचा असेल तर हिंदी शिवाय दुसरा पर्याय नाही.
एक तर सगळ्यात पहिले 2/3 भारतामध्ये हिंदी कळती, अगदी 1/3 जे आडमुठपणे ज्यांना समजूनच घ्यायचं नाही तेवढं फक्त दक्षिणेतले काही प्रदेश म्हणतो, राज्यही म्हणत नाही मी अख्खं, ते जर वगळले तर कुठेही आपल्याकडे हिंदी शिवाय दुसरा पर्याय समोर येत नाही. हे सगळं समोर दिसत असताना हे खरं तर सरकार काय करते ते बाजूला ठेवा. विरोधकांनी आंदोलन काय केलं, सरकारने माग काय घेतलं, त्याच्यावरती काय उलट डाव कसा केला, सगळं ठीक आहे. मला एक सांगा, व्यवहारिक पातळीवरती पर्यटनासाठी म्हणून मी तुम्हाला साधा सर्वसामान्य माणसाला येणारा अनुभव सांगतो. पर्यटनासाठी म्हणून जेव्हा तुम्ही भारतभर परदेशात जाऊ द्या, फिरणार असाल, तुम्ही काय करणार आहात, कसा संवाद साधणार आहात? प्रत्येकाला प्रत्येक राज्याची भाषा समजणं, शिकून घेणं कसं शक्य आहे? तुम्ही तिथं राहायला गेलात कुठल्या निमित्तानं तर ती भाषा शिकून घ्या, एक वेळ समजून घ्या, हे मी समजू शकतो. पण तुम्ही पर्यटनासाठी, व्यवसायाच्या निमित्तानं, अजून कुठल्या निमित्तानं कुठे जाणार आहात थोड्या दिवसासाठी, थोड्या वेळासाठी, तेवढ्या काळामध्ये तुम्हाला तिथली भाषा कसं काय येणार आहे? अशा वेळी तुम्हाला किमान संपर्कासाठीची एक भाषा लागणार. त्याच्यामुळे भारतभर एक इंग्रजी जे डाव्यांचा, दक्षिणेतल्या लोकांचा आग्रह आहे, दुसरी संपर्काची भाषा सर्वसामान्यांची हिंदी, आणि तिसरी त्या राज्याची जी भाषा असेल ती. हे त्रिभाषा सूत्र कंपल्सरी करावं की नाही सक्तीचं, हे सगळं नंतरचा वादाचा मुद्दा आहे. आणि जेव्हा जसं शिक्षण तज्ज्ञ सांगतात तेव्हा प्राथमिक शिक्षणाच्या पातळीवरती तर बिलकुल करू नये, त्याच्याशी मी पूर्ण सहमत आहे. पहिली ते चौथी म्हणजे 10व्या वर्षापर्यंत त्या मुलाला मातृभाषेतूनच शिक्षण भेटलं पाहिजे, मिळालं पाहिजे, याच्यामध्ये चर्चा करायचं काही वेगळं आता कारण नाही. पण नंतर तुम्ही शिक्षणामध्ये अंतर्भाव करा किंवा नका करू, ते बाजूला ठेवा एक वेळ सरकारी पातळीवरती. पण सर्वसामान्य तुम्हाला पूर्ण भारतभर व्यवसाय करायचा आहे, फिरायचा आहे, संपर्क करायचा आहे, तर किमान हे त्रिभाषिक सूत्र हिंदी, इंग्रजी आणि त्या ठिकाणची भाषा त्या लोकांच्यासाठी म्हणून, ह्याला दुसरा मला व्यवहारिक पर्याय कोणी समजून सांगावा. राहू द्या बाजूला हे सरकार, पक्ष बाजूला राहू द्या सगळे. माझा मोठा बंधू कापडाच्या व्यवसायानिमित्त आमच्या वहिनी त्या करतात आणि म्हणून तो चेन्नईला जातो नियमितपणे. ज्या चेन्नईमधले सांगतात ना, जिथं मोठा हिंदी विरोध काय आणि कसा आहे ते. आज गेले 5 वर्ष, 6-7 वर्ष झाले कोरोनाच्या आधीपासून तो त्या व्यवसायामध्ये, आणि जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी जाऊन संपर्क करतो तेव्हा तेव्हा त्याचं बोलणं मी ऐकलं. एकतर तोडकं मोडकं त्या लोकांना जसं येतं तसं इंग्रजी आहे काय किंवा हिंदी आहे काय, दोनच पर्याय आहेत संपर्कासाठीचे. असं कितीतरी ठिकाणी आहे. पण हे समजून न घेता कित्येक वर्षांपासून हैदराबादला माझे नातेवाईक असल्यामुळे मी जातो आहे. मला आजतागायत तेलुगू येत नाही. हिंदी आणि इंग्रजी किंवा काही भागात तर मराठी चक्क कळतं. तिथला सुलतान बाजार काय किंवा काचीगुडा रेल्वे स्टेशन काय, बरकतपुरा काय, या भागामध्ये तर मराठी कळतं दुकानदारांना सुद्धा, कारण की मराठी माणसं खूप आहेत.
त्याच्यामुळे त्रिभाषा सूत्र व्यवहाराच्या पातळीवरती, हे सरकारी सोडून द्या, त्रिभाषा सूत्र आपण सगळ्यांनी व्यवहारामध्ये अवलंबणं आणि दुसऱ्या राज्यातले नागरिक असले तर किमान दोन भाषा इंग्रजी आणि हिंदी तुम्हाला आल्या तर संपूर्ण भारतामध्ये तुम्हाला व्यवसाय, उद्यम, फिरणं, पर्यटन ह्या सगळ्या गोष्टी सोप्या जातील. त्याच्यावरची ही उसंतवाणी. चालला धिंगाणा भाषेसाठी किती कोणतीही नीती शिक्षणाची, मातृभाषेतून हवे ते शिक्षण आनंद कारण बनणारे, आईच्या भाषेशी जुळलेली नाळ शिकत असे बाळ हळूहळू, स्वाभाविक शब्द अर्थाची ती माया विचारांचा पाया मजबूत, स्वभाषेत मुळे वाढू द्या भक्कम मग हो कलम दुसऱ्याची, विचारणी कृती जुळताच मेळ भाषेचा हो खेळ रंगदार, कांत भाषावाद नको ही विकृती भाषेने संस्कृती फुलत असे. आपल्या भाषेमध्ये आपली मुळं एकदा पक्की झाल्याच्या नंतर त्याच्यावरती कुठल्याही भाषेचं कलम करता येतं, ती काय अवघड गोष्ट नाहीये. म्हणून प्राथमिक शिक्षण हे पूर्णपणे मातृभाषेत असायला पाहिजे. आज शिवाजी महाराजांनी ज्या विविध प्रदेशांमध्ये जाऊन आणि त्यांच्यानंतर मराठा साम्राज्य जे जवळपास 2/3 भारतामध्ये पसरलं आणि आजही हिंदी भाषिक पट्टा असो ग्वाल्हेरच्या रूपानं, इंदोरच्या रूपानं किंवा गुजरात असो बडोद्याच्या रूपानं किंवा बेंगलोर असो कानडी, तंजावर असो तमिळ, या सगळ्या ठिकाणी मराठी राज्य कसं होतं, मराठी सरदारांनी जाऊन राज्य कसं केलं हे सगळं समोर आहे. किंवा नागपूरचे भोसले पार ओडिसापर्यंत गेलेले होते. म्हणजे किमान भारतातल्या महत्त्वाच्या 5 भाषा ज्यांच्यावरती आपण एका चांगल्या पद्धतीने का होईना पण जाऊन राज्य केलं, कारभार केला, धडक मोहिमा मारल्या, ज्याच्यामध्ये हिंदी आहे, ज्याच्यामध्ये कानडी आहे, ज्याच्यामध्ये तमिळ आहे, तेलुगू आहे आणि गुजराती आहे. हे सगळं आपल्या समोर उदाहरणं असताना उडिया आहे. ही 300 वर्षापूर्वी महाराजांच्या काळामध्ये तेव्हा काही भाषेसूत्रण वगैरे हे असे काही सरकारी पातळीवरती वगैरे असं काही नव्हतं. आणि त्या शिवाजी महाराजांचा वारसा आपण सांगत असताना त्या भाषेच्या बाबतीमधले विनाकारण वाद तयार करून जो सगळा संभ्रम तयार करतो आहोत त्याचा निषेध सरकारने काय करावं, ती फार तुलनेनं मला यासाठी छोटी गोष्ट वाटते की एरवी सरकारने जे काय केले ते तुम्ही मानतच नाही. त्याच्याशिवाय तर बाकीच्या गोष्टी सरकारने शाळा काढल्या पण ट्युशन तर तुम्ही तुमच्याच मनानं लावता ना, किंवा तुम्हाला लावावं लागतात ना, तेव्हा तुम्ही असं म्हणत नाहीत. तेव्हा सरकारचा निषेध करत रस्त्यावरती येत नाहीत की तुम्ही काय शिक्षण देतात की आम्हाला आमच्या पोरांना ट्युशन लावावं लागते म्हणून. विरोधकांनी जे राजकारण करायचा प्रयत्न केला त्यांच्याच पद्धतीनं त्याला सत्ताधाऱ्यांनी उत्तर देऊन त्यांच्या आपसातल्या काय मारामाऱ्या व्हायच्या ते हो, पण व्यवहारीक पातळीवरती भाषेच्या बाबतीतलं जे धोरण अवलंबायला पाहिजे त्याला फार मोठ्या प्रमाणात ह्याच्यामुळे धक्का बसला हे निश्चित. इथेच थांबूयात. धन्यवाद.